आमची जरीमरी आई देवीची पालखी आहे मित्रांनो दोन हजार पंचवीस. तर मी आज लाईव्हला आलेलो आहे आणि भरपूर दिवसानंतर लाईव्हला आलेलो आहे, बघू शकता. तर आमच्या गावातले सगळे गावकरी मंडळी यंग स्टार फुल एन्जॉय करतायत. म्हणजे एक देवाचा कार्यक्रम आहे मोठा मस्त आहे की.
त्यामध्ये खाली खाली वाटते.
बघू शकता वेताळ देवाचं मंदिर आहे, त्यानंतर काळ भैरव देवाचं, आणि आज जी पालखी निघणार आहे आई जरीमरी देवी, तर या देवीची पालखी आज निघणार आहे आमच्या आजच्या गावातून.
तिथे पण एक एक लावला असता.
तर छोटासा एक मस्त की तुमच्यासमोर लाईव्ह घेतलेला आहे मित्रांनो. एवढी फुलं आम्ही बघा, आवरी फुलं आहेत ना मस्त आहे की सगळी सोडलेली आहेत एकदम.
ती वरची फुलं आहेत ना व्हाईटवाली, ते काढून त्याला काट्या लावून तिथे वरती तिथपर्यंत ते नेऊ शकतो आपण.
ला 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 ला.
ये निघतील का हे?
आई जरी मरी देवी की उदो उदो,
ही निघतील ना ती. आरामात. त्यांनी फक्त ते रुतवल्यात बाई. हा, मग ऋतवाचीच असतात ते.
वेताल देवाचा उदो उदो,
वाटते चांगली.
काल भैरव देवाचा उदो उदो,
मग अरे हे काय मागची मागची काठी तरी होती नंतर. हा
गणपती बाप्पा मोरया.
काढा का?
टुरुडुरु टुरुडुरु
एकाच साईडनी नेऊ काढून.
फुल जोरान काम चालू आमचा. संध्याकाळी सहा वाजता निघणारे पालखी. Rishi Kene on the fire, young star, viral man.
अजून
पालखी बघा कशी सजवलेली आहे मित्रांनो.
आता तेवढं पण चांगलं म्हणतं.
चेतन कालन लाईव्हला आलोय रे, व्लॉग ना बनवलोय
त्या बे वाटतं तुम्ही.
मी कधीच ना युट्यूबच्या लाईव्हला आलो, पहिल्यांदा आलोय.
स्टिक बघितलं तर भेटतील गायत्रीमध्ये. नको नको चमकीच्या
ते भेटतील ना. मग आता आण- झालं ऋषी, मग घेऊन ये ना, लावून जा.
माहिती आहे ना चमकीच्या? दे पैसे दे. पहिले ऐका बघ.
काल सगळ्यात अरे भेटतील गायत्रीमध्ये भेटतील.
कुठल्या माहिती आहे ना?
फुल जोरात काम चालू आहे.
हा जा रे मग ते गोल्ड आणि ह्याच्यामध्ये सांग, सिल्वर.
बाला मोठे माय बेस्ट फ्रेंड. पताका वगैरे पण लावून झालेले आहेत ऑलमोस्ट. आता लायटिंगचं काम चालू आहे. आमच्या मंडळाने मस्त की सोय केलेली आहे आम्हाला, आमच्यासाठी जेवायला व्हेज बिर्याणी मागवलेली आहे बाईने. परवीन दादा की जय हो.
ला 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 ला. बघू शकता मित्रांनो, पताके, लाइटिंग. यश पाटील वरती चढलेला आहे पताके लावायला. सावकाश चल रे बाला, या बा छोटू. <laughs> Pratham Patil on the fire.
आता येईल ना पाहिजे ब्लॉग, येईल ना
हा व्लॉग नाही बनवते मी. अरे लाईव्हला आलोय युट्यूब वरती पहिल्यांदा आलोय मी इथे पण यश, मी कधीच आलो नव्हतो.
नवीन सुरुवात.
नवीन सुरुवात. टिक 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 टक टक टक. रांगोळीचा वगैरे नंतरला रे. आज आमची पालखी आहे मित्रांनो. पालखीमध्ये फुल आज धमाल करणार आहे, पण जास्त धमाल नाही करणार आहे.
धमाल नाही होणार, एन्जॉयमेंट नाही झाला सध्या.
हा फक्त जरा भजन वगैरे. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी आम्ही धुरकूस घालणार आहे. पण यंदा या पालखीमध्ये जर आमच्या गावातले वरिष्ठ जे आहेत ते एक्सपायर झालेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही तेवढ्या थाटामाटामध्ये पालखी काढणार नाही आहे.
इकडे गाडी नाही कोणती ऍक्टिव्हा?
हा
असेल ना बाहेर, असेल कोणातरी.
एक
अरे बाबा पाटीलला बोलू का?
देऊन
आपला त्यांनी तो तो मारला पण नाही बरोबर.
नाही मरला नाही बरोबर, त्यांनी
ए, इकडे कोणची
नाही, मला नाही आवडलं.
ते हे पण नाही बरोबर.
ऍक्टिव्हा आहे? ऍक्टिव्हा ए बाला, तुझी ऍक्टिव्हा आहे तर हो दे चावी मग.
सूर्याने आपल्याला फसवून दिलं ते एक नंबर केलं. किशोरला बरं हे हार काढून टाक सगळं, आणि ते हाणल्या ते हार घालून घे बरोबर व्यवस्थित.
हा बोल ना.
कलर पण टाक ना त्याच्यात. हा दोन्ही.
नाही नाही, मान्य तर करून जा. तो मोठ्यांचा भगत कोण तो नाही बोलतो बाबू ना, मोठ्यांचा भगत कोण पण बालाला द्यायला नाही, पण तो नाही बोलतो.
कोण? हा
बालाला मागणी काय करायची?
सूर्या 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 सूर्य सुरेश कुठे?
नाही बोलतो. बोलतो मागणी काय करायची?
कसे आमची पोरा झोपल्यान बघा, चांगलं झोपल्यान कामाला. संध्याकाळी सहा वाजता पालखी काढणार आहे मित्रांनो आम्ही. तर सहा वाजेच्या पालखीच्या निमित्ताने भरपूर कामं आहेत, त्या कामांचा जोर भरपूर वाढलेला आहे.
चला या या सहभागी व्हा.
तर बघू, मी प्रयत्न करेन संध्याकाळी पालखी दाखवायचा लाईव्हवर. पहिल्यांदाच लाईव्ह घेतलेली आहे मी. चाल भाऊ कसना दिसतं लांबून कायम.
तीनशे यांना दिले आता, साडेआठशे रांगोलीवाल्यांना दिले.
त्याच्या लग्नाला लागलं.
साडेआठशे कॅश रांगोलीवाली.
ए फडके.
पंढरी.
नाही.
चला मित्रांनो, परत थोड्या वेळात आपण लाईव्हला येऊया.
नाही.
ए बाला, ते पताके देऊन टाक ना मग रिटर्न.
हा, साडेआठशे कुठले? जाऊ दे ना, मारू दे ना गल्ली इथपर्यंत.